साकेगावात स्नेह मेळाव्याने आणले पंचवीस वर्षानंतर एकाच बॅचचे विद्यार्थ्यांना एकत्रित, जुन्या आठवणींना उजाळा. माजी वर्गमित्रांच्या भेटीचा रौप्यमहोत्सव उत्साहात. साकेगाव, तालुका भुसावळ येथील इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालयातील एकोणीसशे अठ्ठ्याण्णव एकोणीसशे नव्याण्णव सालच्या माजी विद्यार्थी विद्यार्थी व विद्यार्थिनींचा स्नेहमेळावा मंगलमूर्ती लॉन्स येथे मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या बालपणाचे शिक्षण घेतलेल्या शाळेला भेट देऊन स प्रार्थनेला हजेरी लावली. नंतर पुढील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या मुख्याध्यापिका सौ क कोल्हे मॅडम, तर प्रमुख पाहुणे माजी उप मुख्याध्यापक नामदेव सावळे, शिक्षक नेमाडे, दि दिलीप मराठे, भारुडे, संध्या चौधरी, नेमाडे मॅडम, राजू पाटील, दिगंबर सपकाळे, परेश सपकाळे तसेच शाळेचे शिपाई सुनील पाटील, रमेश सोनवणे, पांडुरंग दादा, एकनाथ दादा यांची उपस्थितीत का सर्व प प्रथम दिवंगत शिक्षक एस एस पाटील, देशमुख सर, विद्यार्थी ध धर्मेंद्र पाटील, सुधाकर सोनवणे, चंद्रकांत जावळे, वाजिद शेख यांना आदरांजली वाहण्यात आली. तसेच माजी विद्यार्थ्यांनी आपले आपले परिचय करून शिक्षकांविषयी आदर व्यक्त केले. यानंतर या स्नेह मेळाव्यात पंचवीस वर्षानंतर भेटलेल्या माजी विद्यार्थी व वर्गमित्रांमध्ये मनसोक्तपणे गप्पा रंगल्या. तसेच इतक्या वर्षानंतर एकत्रित आल्याने जुन्या आठवणींना उजाळा आल्या. या स्नेह मेळाव्यात स सध्या शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षकांविषयी आदर निर्माण व्हावा हा संदेश जाणार हे महत्त्वाचे ठरणार आहेत. या कार्यक्रमात माजी विद्यार्थी नरेंद्र फालक, नारायण कोळी, जयेश राणे, एजाज पटेल, विकास पाटील, दीपक पाटील, सुनीता भागवत, देवेंद्र पाटील, किरण जावळे, हर्षल पाटील, योगेश भोई, पंकज पाटील, किशोर पाटील, विजय खंबाते व प्राजक्ता नेते, ललित कोल्हे, चंदू पासे, इम्रान खान, गोविंदा कचरे, वैशाली लोणे, जाकीर शेख, हमीद पटेल, सोनाली वाघोदे, भारती भारुडे, कैलास ठाकरे, प्रमोद सोनवणे, गणेश पाटील, राजेंद्र पाटील आदींनी आवर्जून उपस्थिती दिली होती. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी विद्यार्थी जयेश राणे, डॉक्टर कैलास ठाकरे, नारायण कोळी यांनी तर आभारही डॉक्टर ठाकरे यांनी मानले. तर या स्नेह मेळाव्यास शाळेचे चेअरमन दिलीप सिंग पाटील यांनीही उपस्थिती दिली होती. कार्यक्रमाअंतर्गत शेवटी स्नेह भोजनाचा कार्यक्रमही संपन्न झाला.
डिसेंबरच्या मध्ये कोण काय काय खातंय असं?
नाही, आमचं चालतं भांडण.
हे हात गीत देत नाही के वैजाज.
तू आज थांब बरं, जेवण करून घे आता. तुला आता डोवाळ्याचा आहे बारे.